Welcome to my channel Kadaji investment. Share खरेदीचे सहा नियम. नंबर 1, आपण जे शेअर्स विकत घेतो त्या कंपनीचे नाव आपणाला माहिती पाहिजे. उदाहरणार्थ, ब्रिटानिया ही कंपनी आपणाला माहिती आहे, कारण ती बिस्किट बनवते. नंबर 2, ज्या कंपनीचे आपण शेअर्स विकत घेत आहोत ती कंपनी कमीत कमी 10 ते 15 वर्ष जुनी पाहिजे. उदाहरणार्थ, MRF tyre बनवणारी कंपनी. आपण 20 वर्ष झालं तेंडुलकरच्या बॅटवर आपण वाचत आलेलो आहोत. नंबर 3, ज्या कंपनीचे आपण शेअर्स विकत घेत आहोत त्या कंपनीचे प्रॉफिट 15% दरवर्षी वाढलेले पाहिजे. उदाहरण, ज्या कंपनीचा गेल्या वर्षी 100 कोटी प्रॉफिट होता, आता ते 115 कोटी झाला पाहिजे. नंबर 4, ज्या कंपनीचा आपण शेअर्स विकत घेतो त्या कंपनीचा मालकी हक्क स्वतःकडे 40% पेक्षा जास्त पाहिजे. उदाहरणार्थ, कंपनी 100 कोटीची असेल तर 50 ते 60% स्वतःकडे त्या कंपनीचे शेअर्स पाहिजे. नंबर 5, ज्या कंपनीचे आपण शेअर्स विकत घेतो त्या कंपनीवर कमीत कमी कर्ज पाहिजे. 100 कोटीचे असेल तर 40 कोटी कर्ज पाहिजे. असे नको 100 कोटीची कंपनी आहे आणि 110 कोटी कर्ज आहे. नंबर 6, सर्वात महत्त्वाचं, ज्या कंपनीचे आपण शेअर घेतो, आपल्याकडे 10,000 असेल तर आपण 20% रकमेचे त्या कंपनीचे शेअर घ्यावे. उदाहरणार्थ, आपल्याकडे 10,000 असेल तर 2,000 रुपयाचे शेअर घ्यावे.